नमस्कार मित्रांनो, आजचा दिनविशेष या सदरामध्ये सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत. दररोजचा दिनविशेष पाहण्यासाठी तसेच नवनवीन प्रकारचे शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा दिनविशेष अठराशे छप्पन लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांचा रत्नागिरी जिल्ह्यातील चिखलगाव येथे जन्म झाला. एकोणीसशे सत्तावीस मुंबईत रेडिओ क्लबने पहिले रेडिओ प्रसारण सुरू केले. त्याचेच पुढे आकाशवाणीत रूपांतर झाले. एकोणीसशे एकोणतीस इटलीतील फासिस्ट सरकारची परकीय शब्दांच्या वापरावर बंदी. एकोणीसशे तीन फोर्ड मोटार कंपनीने पहिली कार विकली. एकोणीसशे सहा थोर क्रांतिकारक चंद्रशेखर आझाद यांचा मध्य प्रदेशातील झाबुआ जिल्ह्यात भवरा येथे जन्म झाला. दोन हजार बारा आझाद हिंद सेनेतील कॅप्टन लक्ष्मी सहगल यांचे निधन. एकोणीसशे नव्याण्णव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे सहकारी आणि आंबेडकरी चळवळीचे नेते दादासाहेब रुपवते यांचे निधन. एकोणीसशे शहाऐंशी हेपेटायटिस बी या रोगावरील लसीच्या वापरास सुरुवात. एकोणीसशे नव्याण्णव केनेडी अवकाश केंद्रावरून कोलंबियाने चंद्रा ही अवकाशातील सर्वात मोठी दुर्बीण प्रक्षेपित केली. धन्यवाद. अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.